प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल राष्ट्रवादीचे नेते व माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ सांगलीत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जोडे मारो आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत पुन्हा आक्षेपार्ह विधान केल्यास राज्यात फिरू न देण्याचा इशारा देण्यात आलाय. प्रभू श्रीराम यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. आव्हाड यांच्या निषेधार्थ सांगलीत ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. शहरातील शिवतीर्थासमोर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करत प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. या आंदोलनावेळी पोलीस आणि अधिकाऱ्यांमध्ये झटापट झाली. जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. जितेंद्र आव्हाड हे नेहमीच हिंदू समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करून आमच्या भावना दुखावत आलेत. त्यांनी श्रीराम यांच्याबाबत केलेलं वक्तव्य अतिशय निंदनीय आहे. यापुढे जितेंद्र आव्हाड जातील तिथे शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते त्यांना विरोध करतील असा इशारा हनुमंत पवार यांनी दिलाय. रिपब्लिकन पक्ष देश पातळीवर NDA सोबत आहे. माझ्या पक्षाला लोकसभेसाठी राज्यात 2 जागा देण्यात याव्यात. दलित मतांना आकर्षित करण्यासाठी RPIला ताकद देण्याची गरज आहे. मंत्रिमंडळ विस्तारात आम्हाला न्याय देऊ असं सांगण्यात आलं, मात्र अजितदादा येताच त्यांचा विस्तार झाला आणि आमचा रखडल्याची खंत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगलीत व्यक्त केली आहे. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून सोबत यावे, पक्षाच्या अध्यक्षपदासह माझे मंत्रिपद देऊ अशी ग्वाहीही त्यांनी दिली आहे. शासकीय विश्रामधाममध्ये शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत अधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री आठवले बोलत होते. ते म्हणाले, दलित मतांना आकर्षित करण्यासाठी महायुतीने RPIला ताकद देण्याची गरज आहे. मंत्रिमंडळ विस्तारात आम्हाला न्याय देऊ असं सांगण्यात आलं, मात्र अजितदादा येताच मंत्रिमंडळ विस्तार झाला, परंतु आमचा विस्तार बाजूलाच पडल्याची खंत आहे. राज्यात किमान एक मंत्रिपद मिळाले पाहिजे याबाबतची मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. इंडिया आघाडीने कितीही प्रयत्न केला तरी इंडिया आघाडीला यश मिळणार नाही. 2024च्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकांना सामोरं जाणार आहे. यावर्षी 400च्या पुढे जागा मिळतील. अबकी बार पुन्हा मोदी सरकार असा लोक नारा देत आहेत. सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केला असल्याचे केंद्रीय राज्यमंत्री आठवले यांनी सांगितले. यावेळी जगन्नाथ ठोकळे, संजय कांबळे, अरुण आठवले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महापालिका क्षेत्रातील दुकानांवर मराठी फलक लावण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले, त्याची अंमलबजावणी सुरू केली असून sangli शहरातील 3 इंग्रजी फलक काढण्यात आले, तर 17 व्यावसायिकांना इंग्रजी फलक काढण्याच्या सूचना देण्यात आल्या. व्यावसायिकांनी आपल्या आस्थापनांवर इंग्रजीऐवजी मराठी फलक लावावेत असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. व्यावसायिकांना नोव्हेंबर अखेरची मुदत देण्यात आली होती, मात्र अनेकांनी याकडे दुर्लक्ष केल्याने maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी आयुक्त सुनील पवार यांची भेट घेऊन इंग्रजी फलक असलेल्या आस्थापनांवर कारवाई करण्याची मागणी केली होती.
आयुक्तांनी शुक्रवारपासून कारवाई सुरू करण्याची ग्वाही दिली होती, त्यानुसार कारवाई सुरू झाली आहे. उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम राबवली जाते. प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील कार्यक्षेत्रात शुक्रवारी भेटी दिल्या. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक बारगीर यांच्यासह अधिकाऱ्यांनी एकूण 27 हॉटेल व्यावसायिकांची तपासणी केली. इंग्रजी फलक उतरून घेऊन मराठी फलक तात्काळ लावण्याच्या सूचना दिल्या, तर 3 आस्थापनांचे इंग्रजी फलक काढून टाकले. यापुढे कारवाई कडक करण्यात येणार आहे, असंही सांगण्यात आलंय. कौलापूर विमानतळासाठी उद्योगमंत्र्यांनी जागा हस्तांतराचे आदेश देऊन 6 महिने झाले तरी प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झाली नाही. राजकीय मंडळींनी या प्रयत्नाला खो घालून पुन्हा जमीन उद्योगधंद्यासाठी बळकावण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यांनी सुरू केलेला हा पडद्यामागील खेळ थांबवावा, अन्यथा त्यांच्या अंगावरील खोटेपणाची झूल उतरवायला वेळ लागणार नाही, असा इशारा कौलापूर विमानतळ बचाव कृती समितीचे निमंत्रक पृथ्वीराज पवार आणि सतीश साखळकर यांनी दिलाय. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग, प्रस्तावित पुणे बंगळुरू राष्ट्रीय हरित महामार्ग आणि नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग शासनाच्या जागेत बांधत आहात काय? त्यासाठी हजारो एकर जागा खरेदी करता येऊ शकते, तर मग विमानतळाला 200 एकर वाढीव जागा घ्यायला काय अडचण आहे? जनतेची दिशाभूल करून आपला डाव साध्य करून पाहणाऱ्यांनी तो नाद सोडावा. ज्यांनी जिल्ह्यात उद्योग आणायचा आहे, स्पाइस इंडस्ट्री काढायची आहे, त्यांना आमचा पाठिंबा आहे. त्यासाठी पर्यायी जागा पाहावी. 4 राष्ट्रीय महामार्गालगत भरपूर जागा उपलब्ध आहेत. शहरालगतची 160 एकर जागा कवडीमोल दराने घशात घालायचा डाव आखून पुन्हा खेळ मांडू नका, तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. या जागेवर झालं तर विमानतळच होईल, अशी स्पष्ट भूमिका पृथ्वीराज पवार आणि सतीश साखळकर यांनी मांडली आहे. आम्हाला ज्या पद्धतीने आरक्षण मिळाले तसे मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे. ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे त्यांना आरक्षण द्यावे. तमिळनाडूमध्ये वेगवेगळी वर्गवारी करून 69% आरक्षण दिले, त्या धर्तीवर मराठा समाजासाठी वेगळी वर्गवारी करून आरक्षण देण्याची गरज असल्याचे मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी sangli त व्यक्त केले. परंतु ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये अशी मागणीही केली. sangli त शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत अधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत मंत्री आठवले बोलत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही आम्ही प्रमुख भूमिका मांडली. मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळत असेल तरी ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी होते, मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे दिलं पाहिजे. यावर मार्ग म्हणून तमिळनाडूमध्ये ज्या पद्धतीने आरक्षण दिले त्या धर्तीवर मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न करावा. मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीला मुंबईला येण्याची गरज नाही, आरक्षण निश्चित मिळेल, परंतु सरकारला काहीसा वेळ द्यावा. आरक्षणावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात सुरू असलेला वाद मिटला पाहिजे. दोघांनी एकमेकांवर टीका करून ताकद वाया घालवू नये. हा वाद एकदा मिटण्याची गरजही केंद्रीय मंत्री आठवले यांनी व्यक्त केली आहे.
रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोवर आज ईडीने छापे टाकलेत. याबाबत महाविकास आघाडीकडून टीका केली जात असतानाच भाजपच्या नेत्यांनी त्यांना उत्तर दिलंय. ज्या एजन्सी आहेत त्या त्यांचं काम करत असतात. ज्या ठिकाणी भ्रष्टाचार, पैशांचा अपहार झालाय त्याच्या विरोधात एजन्सी काम करत असतात. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी या कारवाईचं स्वागत केलं पाहिजे असा टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावलाय. त्याचबरोबर एजन्सी चांगल्या काम करत असताना विरोधकांनी त्यांच्यावर टीका करणे हा धंदाच झाला असल्याची टीकाही त्यांनी यावेळी बोलताना केली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सांगलीतील एका समारंभासाठी आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. विखे पाटील म्हणाले, विरोधकांचा धंदाच झालाय की चांगल्या कामाला विरोध करायचा. आपला जर कारभार स्वच्छ आहे तर आपण एवढं थयथयाट करण्याचं कामच नाही. तुमचं जर चुकलं नसेल तर चौकशीला सामोरं जा, घाबरण्याचं काही कारणच नाही. शासकीय संस्था या त्यांचं काम करत असतात. ज्यांच्याकडे छापे टाकल्यात त्यात वेगळं वाटायचं कारणच नाही. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, पैशांचा अपहार होतोय, अशा ज्या ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी त्या जात असतात, ते त्यांचं काम करत असतात. तो त्यांचा दैनंदिन कामकाजाचाच एक भाग आहे. ज्यावेळेस वेगवेगळ्या संस्था काम करतात, संस्थेवर गैरविश्वास ठेवणं योग्य नाही. शरद पवार हे ज्येष्ठ नेते, त्यांनी उलट या कारवाईचं स्वागतच केलं पाहिजे असा टोला त्यांनी लगावलाय. उद्या पंढरपूरमध्ये ओबीसी समाजाचा मेळावा होणार आहे. या मेळाव्याला ओबीसी नेते छगन भुजबळ हे मार्गदर्शन करणार आहेत. छगन भुजबळ यांना पंढरपूरमध्ये मराठा समाजाकडून विरोध केला जात असताना यावर भुजबळ यांनी भाष्य केले. मी उद्या पंढरपूरला जाणारच आहे आणि जर कोणी चप्पल फेकणार असेल तर त्यांचं मी स्वागतच करेन असं मत अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. त्याचसोबतच मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईला जाण्याच्या भूमिकेबाबत बोलताना मंत्री भुजबळ यांनी देशात लोकशाहीचं राज्य आहे, त्यामुळे कोणी कुठेही जाऊ शकतो असं मत व्यक्त केलंय. मंत्री छगन भुजबळ हे सांगलीतील एका समारंभासाठी आले असता त्यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधलाय. शासकीय योजनांचा लाभ प्रत्येक घरापर्यंत पोहोचावा या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली. केंद्र पुरस्कृत योजनांची माहिती, आवश्यक कागदपत्रे याबाबतचं प्रबोधन जिल्ह्यात गेल्या 1.5 महिन्यापासून 11 व्हॅनद्वारे करण्यात आलंय. या माध्यमातून केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली असल्याचे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केलंय. कौलापूर येथे आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेच्या ग्रामीणस्तरीय सांगता कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. sangli जिल्हा प्रशासन व ग्रामपंचायत कौलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरेश खाडे म्हणाले, जिल्ह्यात दिनांक 24 नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा सुरू झाली. तेव्हापासून आज अखेर 11 व्हॅनद्वारे जिल्ह्यातील 696 ग्रामपंचायतींमध्ये या रथयात्रेच्या माध्यमातून केंद्र पुरस्कृत शासकीय योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. या कालावधीत जवळपास 1.5 लाख नागरिक यात्रेत सहभागी झाले, तर जवळपास 3000 लाभार्थींना विविध योजनांचा लाभ देण्यात आलाय. या माध्यमातून केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजनांची माहिती लाभार्थींपर्यंत पोहोचवली गेली, वंचित लाभार्थ्यांची नोंदणी केली गेली आणि योजनांचा लाभ तळागाळातील लाभार्थींपर्यंत पोहोचवला गेला असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय.
जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारल्यानंतर जिल्ह्यातील अंगणवाडी मदतनीस आणि सेविका कामावर परतू लागल्या आहेत. जिल्ह्यात शुक्रवारी 921 कर्मचारी कामावर हजर झाले होते. त्यामुळे 409 अंगणवाड्या सुरू झाल्या होत्या. त्यामुळे पोषण आहाराचं वितरण सुरू झाले, अशी माहिती महिला बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप यादव यांनी सांगितले. जिल्ह्यात 2782 अंगणवाड्या आहेत. तसेच 2228 सेविका आहेत. त्यापैकी 111 सेविका हजर झाल्या. तसेच 2330 पैकी 371 मदतनीस कामावर आले आहेत. तसेच 423 मिनी सेविकांपैकी 30 सेविका हजर झाल्या आहेत. त्यामुळे 498 अंगणवाडी नियमितपणे कामकाज सुरू झाले. जिल्ह्यात महिनाभरापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप सुरू केला. या संपात बहुसंख्य कर्मचारी सहभागी झाले होते. परिणामी अंगणवाड्यांना कुलूप होतं. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून बालकांचा आहार थांबला होता. त्यामुळे सेविका मदतनीसांवर कारवाई करा, अंगणवाडीच्या चाव्या ताब्यात घ्या, असे आदेश शासनाने प्रशासनाला दिलेत. या आदेशानुसार जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडून जिल्ह्यातील अनेक कर्मचाऱ्यांना कारवाईच्या नोटिसा दिल्या. त्यामुळे कारवाईच्या भीतीने काही अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडीत दाखल होत आहेत. लहान विद्यार्थी भविष्यात देशाचे सुजाण नागरिक बनणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी दशेतच त्यांना वाहतूक सुरक्षेचे महत्त्व समजावून सांगणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी केले. maharashtra पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस मुख्यालयात आयोजित रेझिंग डे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 2 जानेवारी 1961 रोजी maharashtra पोलीस विभागाला ध्वज सुपूर्द केला होता. त्यामुळे 2 जानेवारी हा दिवस संपूर्ण राज्यात पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातोय. यावेळी बाल सैनिकांना वाहतूक सुरक्षेचे महत्त्व समजावून सांगितल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करून मोठं यश संपादन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात पोलीस वर्धापन दिनानिमित्त maharashtra पोलीस विभागाची रचना कार्य यांचा आढावा घेण्यात आला. पोलीस निरीक्षक अजित सीत यांनी स्पर्धा परीक्षेतून पोलीस अधिकारी कसे बनतात याची माहिती देत मार्गदर्शन केले.